तर मित्रांनो, आपण आता विष्णू निवास पाशी आलेलो आहे. ते विष्णू निवास बघू शकता तुम्ही.
हे आहे विष्णू निवास, एकदम रेल्वे स्टेशनच्या अपोजिट साईडला.
रेल्वे स्टेशन जे आहे तिरुपती ट्रस्टच आहे हे सर्व काही.
ट्रस्टच. हा, रूम पण आहेत, लॉकर पण अवेलेबल आहे.
विष्णू निवास इथं तुम्हाला रूम पण भेटतात, लॉकर पण भेटतात.
त्याची बुकिंग तुम्हाला ऑनलाईनच करावं लागेल, इथं ऑफलाईन तुम्हाला भेटणार नाही.
याची बुकिंग तुम्हाला ऑनलाईन करावं लागते. आणि हे स्टेशनच्या एकदम स्टेशनच्या बाहेर निघलं का तुम्ही राईट साईडलाच तुमच्या हे विष्णू भवन आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम.
तर आपण आता मेन गेट पाशी आलेलो आहे. इकडे समोरच तिरुपतीचं गोविंदाचं जे आहे ते मंदिर आहे.
आणि इथं 300 रुपयाचं पण स्पेशल एंट्री दर्शन आहे. तुम्ही ते जर दर्शन काढलं 3 महिने आधी तर तुम्हाला एकदम सोपं जातं.
सकाळी 4 वाजता जी डायरेक्ट लाईन लागत असते इथे खाली श्री विष्णू निवासपाशी किंवा तुम्ही दुसऱ्या ज्या जाऊ शकता दुसरीकडं श्रीनिवास म्हणून आहे तिथे. तर तिथं जे तिकीट असतं ते तिकिटाचं इथं सगळं डिटेल त्यांनी दिलेलं असते, किती तिकीट असतात ते यामध्ये डिस्प्ले केलेलं आहे सगळं. दुसऱ्या दिवशीचे तिकीट पण आहे आणि जो रनिंग डे आहे त्यांचं पण तिकीट आहे दिवसभराचे. तर 15 ते 20 हजार तिकीट यांच्याकडे असतात. तर हे फ्री दर्शनमध्ये यांनी खूप लाईन असते.
तर मित्रांनो, ही अशी आता
आमचं तिकीट सकाळचे 4 वाजत आहे आणि ही लाईन जी आहे ती फ्री तिकीटची आहे, जे विष्णू भवनमध्ये होत असतं. खूप सारी लाईन लांब गेलती. आमची पहिल्या 50 मेंबरमध्ये आमचा नंबर होता, खूप भारी होता आमचं. आणि आम्ही 12 वाजल्यापासून आम्ही बसलेलो होतो. तर बघू शकता तुम्ही इथं सगळी लाईन लागलेली आहे. तर मित्रांनो, आम्ही तिकीट घेऊन दर्शनाचं जे तिकीट असते पास ते आम्ही घेऊन इथून आता निघलेलो आहे तिरुमलासाठी वरती. आणि हा तिरुमलाचा प्रवास आमचा Tirupati To Tirumala चालू झालेला आहे. ह्या ब्रिजवरतून आपल्याला वरतून जायचं आहे आणि वरतून गेल्यानंतर समोर चेकिंगचं ऑफिस असतंय. त्या ऑफिसमध्ये चेकिंग करून वरती गाडी चेक होते आणि तिथून पुढं घाटाचा प्रवास चालू होतो.
Keep on calling you baby. Let me be your one The one you can trust, the one you want take home to your mama.
तर इथं समोर लगेच आपला जे मेन गेट आहे तो पहिलावाला गेट इथं लागणार आहे आणि त्या गेटच्या बाजूलाच पायी जाण्याचा मार्ग आहे. तर इथून तुम्ही पायी जाऊ शकता. तुमचं लगेज असेल तर लगेच त्यांचे माणसं जे आहे ते पार्सल डायरेक्ट तुमचं वरती तिरुपतीचं ऑफिस आहे तिथेपर्यंत तुमचं पार्सल ते पाठवतात. आणि आता आम्ही निघलेलो आहे, पहिल्या गेटपर्यंत आम्ही आलेलो आहोत आणि इथं आमची सगळं गाडी चेकिंग वगैरे होणार आहे. आणि चेकिंग झाल्यानंतर लगेच वरती घाट चालू होतो, त्या घाटाने वरती मार्गस्थ होणार आहोत.
तर मित्रांनो, उजव्या साईडला जे दिसतंय तुम्हाला ते पायी जाण्यासाठी मार्ग आहे. इथून 12 किलोमीटरवरती तिरुमाला आहे आणि 3550 पायऱ्या आहेत. तिथून तुम्ही डायरेक्ट पायऱ्यांनी ज्यांना जायचं असेल ते जाऊ शकता. जो लाईट चमकत आहे ती सगळी पायऱ्यांचं स्टेप जे आहे त्याची मार्ग आहे तो वरती जाण्यासाठी फुटपाथचा, त्याने तुम्ही जाऊ शकता.
तर मित्रांनो, आपण चेकपोस्टवरती पोहोचलेलो आहे तिरुपती बालाजीमध्ये आणि आता वरती जायचं आहे आपल्याला. इथून आपले मेंबर सर्व जे दिसत आहे ते सर्व बॅग चेकिंग करत आहे. भाऊ कावणे इथं आलेले आहे. चिखलीच्या इथची बॅग चेक झालेली आहे. बाकी मेंबर तिथं आहे आपले सगळे बॅग चेकिंग करत आहात. या प्रवासातील बँगलोर टू तिरुपती एकदम खतरनाक फिलिंग येत आहे सर्वांना. सर्व असं मोकळे झाले, ट्रेनिंग संपलेली आहे आणि एन्जॉयमेंट करत आहे इकडे. आणि असं चला इथं आमचे
तर आता इथं आमच्या बॅगची, सगळ्या बॅगची चेकिंग झालेली आहे. बघा हो का, सगळ्याचे बॅग ते आहेत इथं. ही इथं तिरुपतीला तिरुमलाला वर जातानाच हे चेकपोस्ट आहे. इथं तुमची बॅग, तुमच्या गाडी सगळं चेक केले जाते आणि इथून ह्या रोडने आपल्याला वर तिरुमलाला जायचं आहे. आणि तुम्हाला हे जे दिसतंय, हे जे लोक पायऱ्याने चलत जातात ते ह्या रूटने जातात. हा रोड आहे पायऱ्याने जाण्यासाठी, हे असाच. आणि आता आपली गाडी जी आहे ते बघा, आपली गाडी पण आलेली आहे. हे बघा, बघा, ही जी आहे ना गाडी, ही आपली गाडी आहे. गाडीची पण चेकिंग झालेली आहे. तर आता आपली गाडी येत आहे. हे बघा, आलेली आहे आपली गाडी. आता आपण हे सगळं आपल्या बॅग ते गाडीमध्ये टाकूयात.
साईडला घे त्याला, साईडला.
थांब ना, दिसू दे. ए, माझी बॅग ध्यानामध्ये हे करावं मी जरा. हा.
हे आहेत संदीप भाऊ वंगाले, ठाकूरचे अध्यक्ष माननीय संदीप भाऊ वंगाले. हे आहेत विशाल भाऊ दळीफळे, ज्यांचं युट्यूब चॅनल आहे.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. आम्ही तिरुपती बालाजीमधून तुमचं स्वागत करतो विशाल व्लॉग मध्ये.
सकाळी 5 वाजता हे बघा आपले हे जे ड्रायव्हर मामा इथे वर चढलेत आपले सगळ्या बॅग वर ठेवण्यासाठी.
आणि सकाळचे 5 वाजलेले आहेत.
हे बघा ह्यांची काहीतरी चर्चा चालू आहे इथं दोघांची. ह्या
ही दे आधी, ही दे आधी, म्हणजे गबाळ लागते सगळं.
बघा आता आमच्या एवढ्या किती बॅग आहेत. आमच्या एवढ्या बॅगचं एकच कारण आहे, कारण आम्ही ट्रेनिंगला गेलतो 45 दिवस, त्याच्यामुळं सगळ्यांचं भरपूर बॅग आहेत तिथल्या. आणि तसंच आम्ही तिकडूनच इथं बालाजीला आलेलो आहोत. बघा इथं सगळ्या गाड्यांची कशी चेकिंग होईल, सगळ्यांच्या बॅग वगैरे चेक केल्या जातात. हे बघा पाठीमागं कोण कोण बसले आपण बघूयात. पाठीमागं बसलेले आहेत हे मेंबर अशोक भोसले आणि हे सौरभ कावनी, सौरभ भैया कावनी ते. आता आमची बॅग बघा कशी खट्याला घातलेली आहे लास्टला. इथे एकाची बॅग आहे, इथे एकाची बॅग आहे. अबे हे बघा आता या दोघांचं फोटो सेशन चालू आहे बघा आता सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग फोटो सेशन. विशाल भाऊ फोटो काढायलेत मॉर्निंग गाडी सोबत या. आणि आता आपल्या बॅगाला दोरी बांधणं चालू आहे. आपल्या बॅगा एवढ्या झाल्यात की बस, आता सगळा रस्ता जी आहे ती घाटाचा आहे, त्याच्यामुळे आपल्या बॅगा हे बघा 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 फोटोसाठी उत्सुक माणसं, बघा फोटोसाठी उत्सुक माणसं, सकाळी सकाळी फोटो. हे बघा इकडं पण सूरज भाईचं फोटो सेशन.
काय इकडे सगळ्या सेल्फीवर हा सगळ्याची सगळे थांबा.
गोविंदा वेंकटरमणा गोविंदा गोविंदा.
मित्रांनो, आपण चाललेलो आता समोरच्या प्रवासासाठी. आपण आता चेक पोस्टून पुढे चाललेलो आहे आणि समोरचा प्रवास आपला घाटाचा प्रवास हा चालू झालेला आहे.
जीप आहे जीप. टाटा. काम चल रहा है रोड का, वर्क इन प्रोग्रेस. सो गए क्या रे?
नहीं रे भाई.
जाग जाग रहे, जाग रहे, जाग रहे.
मुंडके दिसायलेत का उभं?
दर्शन होत नाही तिरुपती.
बघ बघ.
Lane 1, lane 2, lane 3. Govinda Venkatramana Govinda Govinda.
तर आपण आता पोहोचलेलो आहोत तिरुमलामध्ये वरती.
आता इथून रूमा चालू झालेला
आणि तिरुमलामध्ये पोहोचल्यानंतर गाडीचं टोकन आहे ते इथं द्यावं लागतं. जी खाली चेकवर झालेली असते गाडी, ती किती टायमात पोहोचली गाडी हे त्यांना कंपल्सरी असतं.
हा इकडे इथं कुठे
तिकडे उजव्या साईडला,
तिथून आता पुढं आपण आता आपल्याला जिथं रूम अलॉटमेंट होत्या
उजव्या साईडला
लगेच.
त्या ऑफिसला आपण जाणार आहोत.
मधल्या रस्त्याला
सगळे डिटेल तुम्हाला बघा.
HVC इथं
GNC.
हाँ
HVC GNC
ये साइड GNC.
GNC, हाँ GNC कल्याण कट्टा.
GNC
पूरा मालूम है तुमका.
हाँ मालूम है, इधर आए हो बहुत साल.
ओके ओके
हाँ हर साल आते हो.
प्रत्येकाचा एक ब्लॉक आहे, सगळे रूम आहे.
हम ज्यादातर वो वराह स्वामी रुकते, वही मिलता है वराह स्वामी, वो मंदिर के बाजू का.
okay okay ओके.
नहीं नहीं, फक्त CRO.
नाही नाही, काय संबंध आहे त्याचा? रूम भेटाय 2 तास लागतील, रूम भेटाय 2 तास लागतील. उजव्या साईडला बघ.
हो इथं काय CRO
नाही नाही, पुढे आहे, पुढे आहे, पुढे.
तर मित्रांनो, आपण आता तिरुपतीमध्ये आलेलो आहे वरती, तर तिरुमलामध्ये.
तिरुमलामध्ये.
आणि जे रूम आहे बुकिंगचं ते इथं बुकिंग होत.
जर ऑनलाईन बुकिंग केली असेल तर तुम्ही इथे येऊन तुमची जी काय रिसिप्ट आहे ती इथं दाखवून तुम्हाला तुमची रूम भेटून जाईल. आणि जर तुम्ही इथे येऊन ऑफलाईन रूम बुकिंग करत असाल तर हे बघा ह्या साईडला खालती ऑफलाईन पण बुकिंग चालते, त्याच्यासाठी वेटिंग असते.
वेटिंगमध्ये तुम्हाला असे डिस्प्लेमध्ये तुम्हाला पावतीवरती.
आम्ही रूम बुक केले तर रूम बुक केल्यानंतर बघा अशी रिसिप्ट मिळते, हे बघा अशी रिसिप्ट मिळते. आणि त्याचा टोकन नंबर, आता आमचा टोकन नंबर आणखीन येण्यासाठी डायरेक्ट 539 कसं काय रे?
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या तिरुपतीमध्ये आहे वरती तिरुमलाला, सॉरी तिरुमलामध्ये आहे पण वरती बालाजी मंदिरकडे आपण चाललेलो आहोत. अँड तुमको आपल्याला जे डिटेल पाहिजे ते सगळं ह्या बोर्डवरती असतं. तुम्हाला रूम कुठून अलॉटमेंट झाली तर ते सगळं इथं आहे.
तो इथूनच होतो का मी?
हां येस, इथं सगळे आपले मेंबर उभा आहे.
होय, आज त्यांना गाडीनं चालले का? गाडी 2 घंटे लेट आहे येतानाच.
नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:45 आणि आज आमचं दर्शन पण झालेलं आहे एकदम छान प्रकारे. 3 तासाचं दर्शन झालं, तेवढी काही गर्दी नाही आज बालाजीमध्ये. आणि आता आम्ही काहीतरी खरेदी करावं किंवा प्रसाद घेण्यासाठी आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत. हो काही सगळेजण आहेत.
हो नमस्कार.
मी सोबत
हो काही अनिकेत, इथं सूरज आणि संदीप आणि रुपेश भैया.
विशाल 1 विशाल 2.
रुपेश भैया ही दोघं गेले तर त्यांच्या कोणत्या तरी पाहुण्याला भेटायला. बघा इथं शॉपिंगचे सगळे दुकान आहे, तिथं भरपूर प्रकारचे दुकान आहेत खरेदीसाठी.
सत्तर
हे बघा इथं ह्या साईडला जे आहे ना, इथं CR office आहे, सेंट्रल रिसेप्शन ऑफिस, जिथे की तुम्हाला रूम बुकिंग करता येते. जेवढं तुम्ही तिरुपतीमध्ये लवकर सकाळी येताल तेवढं तुम्हाला लवकर रूम भेटेल. इथं खाण्याचे सगळे स्टॉल दुकान आहेत. संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त आहे तिरुपतीमधलं, बघा एकदम मस्त आहे. थंडी पण आहे जरा, दिवसा ऊन लागते आणि संध्याकाळी थोडं थंडी असते. आम्ही दुपारी 2, 2:15 वाजता आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही तिथं प्रसाद वगैरे घेतल्यानंतर आम्ही नंतर रूमवर आलो 4 वाजता. आणि त्याच्यानंतर थोडा आराम करून आम्ही परत आता 7 वाजता बाहेर फिरण्यासाठी जरा निघालो आहोत.
तर मित्रांनो, आमची सर्व टीम जी आहे ते आता मार्केटच्या यार्डमध्ये घुसलेली आहे, जेणेकरून शॉपिंग करायची आहे या सगळ्यांना. आणि त्यामुळे सगळे किचन वगैरे आहे छान, बघू शकता छान असं मार्केट आहे ते. चल सौरभ चल. ते सर्व तुम्हाला भारी भारी लेडीजचे. त्यानंतर मी फिरलो असं मस्त छानसं मार्केट, एकदम छान वाला.
तर मित्रांनो, आम्ही पण आलतो इकडे आणि मित्रांनी चहा आणि दुधावर जरा चुस्का मारलेला आहे. तर आम्ही पण मारून घेतला मग चुस्का. तर आमचे सूरज भाऊ चहा दूध पित आहे, एकदम मस्त असं खतरनाक. सर्व मित्रमंडळी इकडे बी आहे, दोन मेंबर आपले मस्तपैकी दुधाचा स्वाद घेत आहे. आपण पण घेतला, तर मग मला एक व्हिडिओ काढा लगेच.
तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या एरियामध्ये आपण आलेलो आहोत आणि जे समोर सर्व हा मंदिराचा परिसर आहे आणि इथे प्रत्येक वर्षी काही ना काही चेंजेस होत असतात. तर आपल्या डाव्या साईडला इकडे जे शेड आहेत ते शेड नवीन बनलेले आहेत. मंदिराच्या एक्झॅक्ट समोर जे आहे तिथं मोकळे पटांगण होते, पहिले ग्राउंड होतं मोकळं, आता तिथं शेड टाकलेलं आहे त्यांनी, वरतून पूर्ण कव्हर केलेलं आहे. जे समोर मंदिराचे कळस दिसत आहेत ते मेन मंदिर आहे तिरुपती बालाजीचं. 3 नंबरचा जो कळस आहे चमकत आहे सोन्यासारखा, तो मेन मंदिराचा कळस आहे. तर मित्रांनो, मेन मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. संध्याकाळचा टाइम आहे.
आणि पास कितीचा होता? 12चा. चला.
मित्रांनो, आपल्याला जे समोर कमान दिसत आहे तर हे तिरुपती बालाजीचं मेन महाद्वार आहे. इथूनच आपल्याला एंट्री करावी लागते दर्शनासाठी. आमची मित्र कंपनी लाडूचा आस्वाद घेताना महाप्रसाद आहे हा. तिरुपती बालाजीमध्ये जायचं म्हणल्यावर सगळ्यात फेमस गोष्ट म्हणजे तिथले लाडूचा प्रसाद. आम्ही इथं आलेलो आहोत आणि हे काउंटर जे आहे सर्व दिसत आहे तुम्हाला, ते सर्व लाडूचे काउंटर आहेत, जिथून सर्वकडं लाडूचा प्रसाद हा वाटप होत असतो. एक लाडू हा 50 रुपयाचा असतो.
तर मित्रांनो, आपली टीम अशी इथं बसलेली आहे सगळी.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. गोविंदा.
तर मित्रांनो नमस्कार, विशाल व्लॉगमध्ये तुमचं आपण आता बालाजीची यात्रा आपण संपली आहे आणि आम्ही हे सगळेजण आता आमचं सामान घेऊन यात्रेमधून चाललोय आमच्या रूमवरती. आणि याच्यानंतर आम्ही उद्या दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊ,
तिरुपतीला खाली,
तिरुपतीमध्ये खाली जाऊ.
सध्या आपण तिरुमलामध्ये आहोत. दर्शन झालेलं आहे, प्रसाद वगैरे घेतला आहे, थोडीफार शॉपिंग पण झालेली आहे. तर आता जाऊन रूमवर जाऊयात, आराम करूयात आणि मग तुम्हाला सकाळ उद्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नवीन पार्टमध्ये बघायला मिळेल. तिरुपतीचा शेवटचा दिवस आहे आमचा. उद्या आम्ही वगैरे खालचे तिरुपतीमधले देव वगैरे करणार आहोत.
तोपर्यंत सर्वांना
bye bye,
good night.